हिरोईन आज सुट्टी आहे, नुसतं माझ्या मागे मागेच. चिमू चिमू चिमू, ये आली आली, ही लाडी लाडी लाडी.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
तर आमच्या आज चिमूची तुम्ही नाटकं बघा, एकदम लहान बाळासारखी ती अंगावरती राहते बघा. आज सुट्टी होती ना, मग बघ एकदम लाडू लाडू झाली ती आमची चिमू. बघा आता तिची नाटकं बघा, पप्पी बिप्पी किती. <laughs> आमची चिमू ना खरंच एकदम लहान बाळासारखी आहे. बघा ना तुम्ही ती किती किती प्रेमाने जवळ येते बघा बघा. हे बघा, हे वेल किती सुंदर आलंय, किती छान वेल आलेलं आहे खालपर्यंत असं. आणि इथून पण बघा, झाडांची खूप मला असं आवड आहे, खूपच आवड आहे मला. खूप झाडं माझी खराब झाली आहे पावसामध्ये. बघू शकता तुम्ही कसं मी कापून वगैरे ठेवली. काल सगळ्या झाडांना मी असं कीड वगैरे लागली होती, तर कट वगैरे करून टाकलेत मी. हे बघा बघा नाटकं बघा आता. ये <laughs> चिमी चिमी ना, मी जिकडे जाईल तिकडे लाडामध्ये येते. बघ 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 बाबा, हे काय. चिमी चिमीला आपण अडकून देऊ आता. मज्जा चिमीची मज्जा बघ, घाबरला लागते घाबरला. चिमीची मज्जा, चिमीची मज्जा. चिमी हळू चिमू, तिला शाणी आहे, असं त्रास नाही घेणार ती. बघा हे कडुलिंब लावले मी. कडुलिंबूला का लावले माहिती का? म्हणतात ना हे औषधी झाड असतं ना कडुलिंब, म्हणून लावलेलं आहे. ह्याच्यामध्ये बरेचसे फायदे आपल्याला या कडुलिंबाचे. मला खूप आवडतं असं औषधी झाडं लावायला. तर हे गवती चहा आहे बघा माझा. तर पावसामुळे ना याची एवढी ग्रोथ झालेली नाही आहे, त्याला ऊन भेटत नाही आहे. या फ्लॅटमध्ये ना इथे ऊन खूप कमी प्रमाणात होतं. तर काल मी हे सगळे झाडं आहेत ना असे कापून वगैरे ठेवले, कारण ह्याच्यामध्ये ना बघा ही कीड आहे बघा, ही सगळी कीड. तर ही कीड लागली आहे त्यामुळे कापून
तर खूप वेळा असं होतं की आपण झाडांची खूप काळजी घेतो तरीही ती झाडे जगत नाहीत आणि त्याला कीड वगैरे लागतात.
आणि हा एक वरती वेल केलेला आहे, ह्याला मस्त फुल आहेत. चिमू काय सोडत नाही मला.
आपण कीटकनाशके टाकतो, खतं टाकतो, तरीही ती झाडे जगत नाहीत.
चिमू इकडे बघ, तुझा फोटो काढते. चिमू
तर आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की आपल्याकडून असे काय चुकते किंवा आपले झाडे का जगत नाहीत, पावसाळ्यात आपण त्याची काळजी कशी घेऊ.
चिमू इकडे बघ, इकडे चिमी हात उचलून चाललाय का? पळा पळा चिमू, पळ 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 चिमू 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 पळ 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 पळ.
तर चला व्हिडिओज पूर्ण बघा.
चहामध्ये दूध टाकूया आपण, मस्त दूध टाकू आपण चहामध्ये. थांब ग बाई, दूध पाहिजे तिला. चल तुला दूध देते मी, चल. हा दूध देते, चल देते ग बाई, थांब. ही अम्मा आमची लय शाणी आहे, लय लय जास्त शाणी. तुझं वाडगं कुठे? वाडगं वाडगं कुठे तुझं? हा ये, आपण तुला दूध देऊ. हा हे चिमूचं आहे आमचं भांड आहे.
थोडंसं थोडंसं थोडंसंच, कारण ती ना तिचं खूप आहार कमी आहे, तिला थोडं थोडं द्यावं लागतं एकदम. हे पिऊन झाल्यावर दुसरं. आणि इथं तिचं पाणी ठेवलेलं आहे बघा, ते तिथे येऊन ना पाणी पित असते. चपात्या वगैरे नको असतात आमच्या मॅडमला. झाडं खूप खराब झाली आणि गॅलरी खूप झाला आहे कचरा. तर आता हे भंगार बोलवून हे सगळं भंगार द्यायचं आहे. तर ही बघा तुळस, तुळस ही अशी एकटीच होती ठेवलेली ते व्यवस्थित छान अशी, पण ते आता काल घरबीर साफ केले तर थोडंसं हे सगळं आलेलं आहे, तर ते उद्यापर्यंत जाईल भंगारमध्ये. मग तुळस आमची पुन्हा अशी मस्त स्पेशल आम्ही ठेवू. तर हे झाडं बघा कसे झालेत सगळे. ही झाडं बऱ्यापैकी तरी चांगले, पण हा मोगरा तर काय माहिती वाढतच नाहीये. हे पाऊस कंटिन्यू पाऊस पडल्यामुळे खूप जास्त मॉइश्चर फुटलेलं आहे झाडांना, आणि मॉइश्चर जास्त प्रमाणात फुटलं ना तर ते झाडं आहेत ना त्यांची वाढ एवढी खास होत नाहीये. ही जी मोठी मोठी झाडं आहेत ना ह्यांची होते वाढ, पण ही लहान लहान झाडं आहेत ना त्यांना खूप वेळ लागतो, खूप काळजी घ्यायला लागते त्यांची जास्त प्रमाणात. ही माझी मोठी मोठी झाडं खूप छान झालेली आहेत. याला तर मस्त एकदम छान असं जास्वंदचं फूल येतं, आता तर नाहीये पण याला चाललंय, कळ्यांची सुरुवात चालली आहे. तर हे बघा आमची चिमू दूध पिऊन आलेली आहे आणि दूध पिऊन झाल्यावरती आम्हाला जरा पण थांबायचं नसतं 2 मिनिटं. माझा अवतार तुम्ही बघतच असाल, आज घरी आहे सो असंच असतं अवतार. चला बाय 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 बाय. चला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज खूपच अवतार खराब आहे, चला बाय बाय. कारण आज आहे सुट्टीचा दिवस आणि सुट्टीच्या दिवशी फक्त चालत असतो, कामं झाल्याच्या नंतर आराम. बाय बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. हे बघा माझी झाडं.
मुसळधार पावसामुळे कुंड्यांमध्ये पाणी साचून मुळे सडतात, त्यामुळे कुंड्यांच्या तळाशी योग्य छिद्रे असल्याची खात्री करा आणि भरपूर पाणी निचरा होण्यासाठी कुंड्यांची जागा बदला. पावसाळ्यात झाडांना बुरशी लागण्याचा धोका असतो. झाडाची पाने पिवळी पडली किंवा त्यांना तपकिरी डाग दिसले ती बुरशीची लक्षणे असू शकतात. त्यामुळे अशी पाने काढून टाकावीत जेणेकरून बुरशीचा प्रसार थांबेल. जास्त खत घालू नका. पावसाचे पाणी झाडांसाठी नैसर्गिक खताचे काम करते, त्यामुळे या काळात जास्त खत घालू नका, कारण जास्त खतामुळे कमकुवत होऊ शकतात. झाडांना आधार द्या. जोरदार वाऱ्यामुळे झाडे किंवा झुडुपे तुटून पडू शकतात, म्हणून मोठी झाडे व झुडुपांना आधार देण्यासाठी बांबू किंवा इतर वस्तूंचा वापर करावा.